अडसरे येथे पंधरा ऑगस्ट रोजी अठ्ठ्याहत्तरवा स्वातंत्र्य दिनानिमित्त आदिवासी लॉयन फाउंडेशन अध्यक्ष सागर साबळे यांच्या संकल्पनेतून तसेच आदिवासी लॉयन फाउंडेशनच्या वतीने सर्व तीर्थ माध्यमिक विद्यालय अडसरे बुद्रुक, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा अडसरे बुद्रुक, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा करंजवाडी अडसरे बुद्रुक, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा भांगरेवाडी अडसरे बुद्रुक, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा फळविहारवाडी अडसरे बुद्रुक तसेच मुक्तांगण प्रायमरी स्कूल अडसरे बुद्रुक या शाळांना आदिवासी लॉयन फाउंडेशनच्या वतीने सर्वतीर्थ माध्यमिक विद्यालय अडसरे बुद्रुक लेझिम, गोळा, भाला, व्हॉलीबॉल, जिल्हा परिषद प्राथमिक शाळांना कॅरम, फुटबॉल, बुद्धिबळ, क्रिकेट साहित्य तसेच pre primary English medium school Adsare Budruk येथे सुलेखन पुस्तक, कॅरम, फुटबॉल साहित्य वाटप करण्यात आले. यावेळी भरत साबळे, राजू साबळे, साई गवारी, दशरथ कुंदे, तुकाराम कुंदे, रामनाथ साबळे, सोपान साबळे, कृष्णा साबळे, राहुल साबळे, साहेबराव साबळे, रंगनाथ कातोरे, विशाल मुंडे तसेच सर्वच आदिवासी लॉयन फाउंडेशनच्या सदस्यांच्या उपस्थितीमध्ये क्रीडा साहित्य वाटप करण्यात आले. नाशिक लोकशाही न्यूजसाठी प्रतिनिधी शांताराम भांगे, इगतपुरी.